भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेसमोर हतबल झाले आहेत. मोदींच्या राजकारणामध्ये देशाचं स्वातंत्र्य धोक्यात आलं आहे, असं मत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं. Barsi Takli येथील प्रभू पार्वती मंगल कार्यालयात वंचित बहुजन आघाडीची सभा आयोजित केली होती. यावेळी ते बोलत होते.
माझं म्हणणं आहे, निवडणुका जाऊ द्या, भारताचं वरती असणारं जे संकट आहे त्याच्यावरती तुमच्या सगळ्या मालकांना सांगा की चिंतन करायला आणि त्याच्यावरती लोकजागृती करायला. हा देश ज्यावेळेस गुलाम झाला त्यावेळेस शूद्राला आणि अतिशूद्राला काहीच त्रास झाला नाही. जो काही त्रास झाला तो इथल्या सवर्णांना त्रास झाला, अशी परिस्थिती आहे. मोदीच्या राजकारणामध्ये देशाचं स्वातंत्र्य धोक्यात आलंय असं मी त्या ठिकाणी मानतोय. आर्मी चीफने मध्यंतरी प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं सांगितलं की तीन महिन्यामध्ये पाकिस्तान बरोबर युद्ध होण्याची शक्यता आहे. माझी अपेक्षा ही आहे की ते युद्ध खरं ठरू नये, पण झालं तर असणारा पाकिस्तान जे एका काळी भारताला मदत करत होते ते सगळे देश आता असणारा पाकिस्तानला मदत करत आहेत. इंग्लंड असेल ते मदत करत आहे, अमेरिका आहे ते मदत करत आहे, चायना तर करत आहे, पण आखाती देशामधले जे मुस्लिम राष्ट्र होते तेही करतात आहेत, अशी परिस्थिती आहे. रशियाने सुद्धा इंजन देण्याचा असणारं आश्वासन पाकिस्तानला दिलेलं आहे. म्हणजे ज्याच्यावरती आपला भरोसा होता तो सुद्धा आता भरोसा राहिलेला नाही. आणि याचं एकमेव कारण की मोदीचा इगो, की स्वतःला विश्वगुरु समजणं आणि उत्तर उरलेल्या देशांचा अपमान करणं, हे जे मोदीचा कारोबार चाललेला आहे त्याच्यामुळे हे सगळे देश भारताविरोधात तर गेलेले नाहीत, पण मोदी विरोधात गेलेले आहेत. पण ते मोदी विरोधात जरी गेले असले आणि युद्ध झालं आणि आपण हारलो तर पाकिस्तानचं राज्य आपल्यावरती आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या.